आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
वादळ वारे आणि पावसामुळे होणाऱ्या नुकसानीकडे रत्नागिरी जिल्हा प्रशासनाचे बारीक लक्ष असल्याचे प्रतिपादन पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत यांनी व्यक्त केलं आहे.
अधिकाऱ्यांना नेमके तुम्ही काय सूचना केल्यात काय?
मी सकाळी जिल्हाधिकाऱ्यांशी चर्चा केलेली आहे, बैठक केलेली आहे. जिथं जिथं आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली तिथं तातडीनं प्रशासनानं हस्तक्षेप केला पाहिजे. वित्तहानी होणार नाही, जीवितहानी होणार नाही याची देखील काळजी घेतली पाहिजे. आणि प्रशासन अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतं आहे. प्रांताधिकारी देखील माझ्या संपूर्ण दौऱ्यामध्ये आहेत, त्यांच्याकडनं देखील मी माहिती घेतली.
सर, काल बच्चू कडूंचं जे आंदोलन आहे ते तुमच्या मध्यस्थीनंतर त्यांनी मागे घेतलेलं आहे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवरून सध्या गदारोळ सुरू असलेला पाहायला मिळतोय. भाजपच्या संकल्पपत्रात कर्जमाफीचं आश्वासन होतं, तर दुसरीकडे शेतकरी कर्जमाफीचं आश्वासन जाहीरनाम्यात दिलंच नव्हतं असं अतुल सावेंनी दावा केलेला आहे. आणि तसेच लाडक्या बहिणींमुळे शेतकरी कर्जमाफी रखडली असं प्रकाश आंबेडकरांनी म्हणत त्या विषयावर सारवासारव केलेली आहे.
मला असं वाटलं की बाकीचे मंत्री महोदय काय बोलले याच्यापेक्षा मी काल जे काही जाऊन पत्र दिलं ते महत्त्वाचं आहे. ते शासनाच्या वतीचं पत्र आहे. त्याच्यामध्ये स्पष्ट आम्ही उल्लेख केला आहे की शेतकरी कर्जमाफी करत असताना उच्चस्तरीय समिती नेमली जाईल, त्याचा अहवाल आल्यानंतर तो निर्णय घेतला जाईल. पण ती समिती कशासाठी आवश्यक आहे, तर इन्कम टॅक्स भरणाऱ्यांना शेतकऱ्यांना देखील आपण कर्जमाफी देणार आहोत का? छोट्या क शेतकऱ्यांना आपण कर्जमाफी किती देणार आहोत? पूर्ण कर्ज भरलेल्या शेतकऱ्यांना आपण कर किती बेनिफिट्स देणार आहोत? या सगळ्याचा उल्लेख त्या समितीमध्ये असेल. समिती पूर्ण त्याचा विचार करेल, शासनाकडे अहवाल देईल आणि त्याच्यानंतर तो आम्ही निर्णय घेणार आहोत.
सर, सामनाच्या रोखठोकमधून असं म्हटलं आज म्हटलं गेलं आहे की
माजी आमदार बच्चू कडू यांनी केलेल्या आंदोलनाकडे शासनाचे लक्ष होते म्हणून मी त्यांना विनंती केली आणि आपल्या मागण्यांबाबत शासन सकारात्मक असल्याचं आपण त्यांना सांगितले, असे पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत रत्नागिरी येथे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
राज ठाकरे आणि फडणवीस यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्याची इत्यंभूत माहिती आमच्याकडे आहे. फक्त फडणवीस टोलवाटोलवीचं काम या ठिकाणी करतायत अशा पद्धतीचं भूमिका सामनाच्या रोखठोकमधून मांडली गेली.
मी तर तो वाचत पण नाही खरं सांगायचं तर, पण तुम्ही आता प्रश्न विचारला आहे म्हणून सांगतो की मी अनेक वेळा सांगितलं आहे की मनसे हा वेगळ्या विचाराचा पक्ष आहे, राज ठाकरे यांचा वेगळा विचार आहे, ते स्वाभिमानी आहेत. त्यांना सुरुवातीला ज्या काही अटी घातलेल्या आहेत की जर यू बी टी बरोबर युती करायची असेल तर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांबरोबर बोलता कामा नये, देवेंद्र फडणवीस साहेबांबरोबर बोलता कामा नये, अमित शहांशी चर्चा करता कामा नये, दिल्लीला जाता कामा नये. या अटी राजसाहेब ठाकरे मान्य करतील असं मला वाटत नाही, कारण शेवटी त्यांचा स्वतंत्र विचार आहे, त्यांनी स्वाभिमानी आहेत. आणि काल त्यांनी करून दाखवले, त्यांनी देवेंद्रजींची भेट घेतली. म्हणजे यू बी टीनं समोरून सांगितलेलं असताना देखील ज्यावेळी ते देवेंद्रजींना भेटतात तर त्यांनी त्यांची दिशा स्पष्ट केलेली आहे. पण एखादा पक्ष दुसरा पक्ष आपल्याबरोबर युती करावी म्हणून किती धडपड करतो हे युपीटीनं अख्ख्या जगा युबीटीनं अख्ख्या जगाला दाखवून दिलं आहे.
दुसरीकडे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांच्या विभागात काम करणारे जे अधिकारी आहेत विशाल राठोड,
जाऊ दे, आपण योजकची पाहणी करायला आलेलो आहे. संजय राठोड, त्यांचे पी ए, त्यांचे अधिकारी, त्याच्यावर आम्ही बोलतच असतो. आज माझी आपल्याला विनंती आहे की ज्या कामासाठी मी इथं आलो होतो, ज्या व्हिजिटसाठी आलो होतो, त्याचं मार्केटिंग तुम्ही देखील रत्नागिरीकर म्हणून करावं.
साहेब, भरत शेठ लोक असं म्हणतात की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची संधी आता गेलेली आहे.
मनसे प्रमुख राज ठाकरे वेगळ्या विचाराचे असल्याने ते योग्य वेळी योग्य तो निर्णय घेतील असा विश्वास पालकमंत्री उदय सामंत यांनी व्यक्त केला आहे. यावर जास्त बोलणे टाळले.
ज्या पद्धतीनं उद्धव ठाकरेंनी हात पुढे केले नाही.
माझ्या सकट कुठच्याही मंत्र्याला महायुतीवर बोलण्याचा अधिकार आहे असं मला वाटत नाही. शिवसेनेचे जे आमचे प्रमुख आहेत एकनाथ शिंदे, देवेंद्रजी फडणवीस आणि अजित पवार याच्यावर बोलू शकतात. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देखील त्याच्यावर बोलण्याचा अधिकार नाही. त्याच्यामुळे भरत शेठना ही माहिती कुठनं मिळाली हे मला माहिती नाही. तुमची पत्रकार परिषद झाली की भरत शेठशी मी चर्चा करेन आणि नक्की त्यांना ही माहिती कुठनं मिळाली याचा अहवाल घेईन.
तर पालघर जिल्ह्यातलं एक भीषण वास्तव समोर आलेलं आहे. मोखाड्यात वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे अर्भकाचा मातेच्या पोटातच मृत्यू झाला आणि त्यानंतर रुग्णवाहिका आणि उपचार मिळत नसल्याने जाब विचारला म्हणून त्या रुग्णाच्या पतीलाच मारहाण झालेली आहे.
या संदर्भात मी स्वतः प्रकाश आंबेडकरांशी काल चर्चा केलेली आहे. ते आरोग्यमंत्री आहेत. या संदर्भात पुढच्या आठवड्यात ते बैठक लावणार आहेत. चला, धन्यवाद.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.